नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
क्रूझवर शाही लग्न, लक्झरी कारचा मालक कोट्यावधींची कमाई करून दुबईला पळाला प्रसिद्ध युट्यूबर. ऑनलाईन सट्टेबाजी आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीनं उत्तर प्रदेशचा युट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर अनुराग द्विवेदीला मोठा दणका दिला. तपास यंत्रणेनं नुकतीच अनुरागच्या उन्नाव, लखनौ आणि नवाबगंजसह एकूण 9 ठिकाणांवर छापेमारी केली. या कारवाईत अनेक महत्वाची कागदपत्र आणि कोट्यवधींच्या मालमत्तेचे पुरावे हाती लागले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ईडीचा तपास आता केवळ सट्टेबाजीपुरता मर्यादित राहिलेला नाही. दुबईत एका आलिशान क्रूज शिपवर झालेला अनुराग द्विवेदीचा शाही विवाह आता तपासाच्या केंद्रस्थानी आला. या लग्नात अफाट खर्च करण्यात आला. त्यात नातेवाईकांच्या व्यतिरिक्त काही प्रसिद्ध सेलिब्रिटींनी हजेरी लावलेली होती. आता ईडी या सेलिब्रिटींची यादी, त्यांची उपस्थिती आणि लग्नासाठी झालेल्या खर्चाच्या सोर्सची माहिती गोळा करतात. अनुराग द्विवेदीवर अवैध ऑनलाईन बेटिंग ॲपची जाहिरात आणि प्रसार केल्याचा आरोप आहे. या ॲपच्या माध्यमातून मिळालेली कोट्यवधींची कमाई त्यांनी हवालामार्फत दुबईतील रिअल इस्टेट प्रकल्पांमध्ये गुंतवल्याचा ईडीचा दावा आहे. छापेमारीत सापडलेली कागदपत्र मनी ट्रेलकडे स्पष्ट इशारा करतात. तपासादरम्यान एजन्सीनं चार अत्यंत महागड्या गाड्या जप्त केल्या. यामध्ये लॅम्बॉर्गिनी, BMW आणि मर्सिडीज सारख्या कारचा समावेश आहे. गाड्यांशिवाय अनेक डिजिटल उपकरण आणि आर्थिक व्यवहारांची कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनुराग द्विवेदी सध्या दुबईत वास्तव्यास असून ईडीनं वारंवार समन्स बजावूनही तो चौकशीसाठी हजर झालेला नाही. एजन्सी आता त्यांचं नेटवर्क, फंडिंग चेन आणि पार्टनरच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून आहे. पश्चिम बंगाल पोलिसांनी नोंदवलेल्या फसवणूक आणि अवैध सट्टेबाजीच्या एफआयआरच्या आधारे ईडीनं PMLA कायद्याअंतर्गत हा तपास सुरू केला.